राज्य सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी मोठी अपडेट. दिनांक 2 जानेवारी 2026 रोजी राज्य शासनाने तब्बल 4 महत्वाचे GR हे जाहीर केले आहेत. या निर्णयाचा थेट परिणाम हजारो कर्मचाऱ्यांवर होणार आहे. सविस्तर माहिती पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यातील पहिला GR आहे स्थानापन्न पदोन्नती. राज्य शासनाने भारतीय वनसेवेतील अधिकाऱ्यांना निवड श्रेणीमध्ये स्थानापन्न पदोन्नती देण्यास मंजुरी दिली आहे. हा निर्णय 1 जानेवारी 2026 पासून महसूल व वन विभागामार्फत जाहीर करण्यात आला असून पात्र अधिकाऱ्यांना याचा मोठा फायदा मिळणार आहे. त्यानंतरचा GR आहे क्रमांक 2, PWD ज्येष्ठता सूची. म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागातील कनिष्ठ अभियंता म्हणजेच विद्युत संवर्गाची 1 जानेवारी 2026 रोजीची तात्पुरती ज्येष्ठ. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.